HAL कर्मचारी गणेशोत्सव ट्रस्टने केला खऱ्या समाजसेवकांचा जीवनगौरव. HAL कर्मचारी ट्रस्टच्या वतीने गणेशोत्सवादरम्यान सामाजिक बांधिलकी जपत परिसरातील कामगार व त्यांच्या परिवारातील सदस्यांच्या मनोरंजनासाठी Home Minister, Mister Perfect, Smart Sugran dance स्पर्धा इत्यादी घेण्यात आल्या. यात सर्व स्तरातून उदंड प्रतिसाद मिळाला. याबरोबरच गणरायाच्या महाप्रसादाचा 5000 भाविकांनी लाभ घेतला. यावेळी समाजसेवक हाजी शब्बीर खाटीक, चांदवड येथील वृक्षप्रेमी श्री आनंदा देवरे व प्राणीमात्र सेविका श्रीमती सुषमा आढाव यांना गगनस्तंभ जीवनगौरव पदवी बहाल करून त्यांचा सन्मान करण्यात आला. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मखमलाबाद येथील जिल्हा परिषद शाळेतील 247 गरीब व गरजू विद्यार्थ्यांना स्वेटर देण्यात आले. तसेच 11 गरजू विद्यार्थ्यांना सायकल देण्यात आल्या. या उत्सवादरम्यान HALच्या उच्च व्यवस्थापनातील सर्व अधिकारी तसेच कर्मचारी बांधवांनी ट्रस्टच्या सर्व उपक्रमांची स्तुती करत सढळ हाताने देणगी देऊन मदत केली. उत्सव समितीचे अध्यक्ष श्री सागर कदम, सरचिटणीस श्री संतोष सोनवणे, कार्याध्यक्ष श्री रणजित पगारे, खजिनदार श्री शांताराम आहेर, सहखजिनदार श्री निलेश धामणे, मुख्य संघटक श्री गोविंद कोसे व श्री साहेबराव मोरे यांनी अथक परिश्रम घेतले. ट्रस्टचे अध्यक्ष श्री सुधीर राजगुरू व कार्याध्यक्ष श्री गणेश गवारे यांना ज्येष्ठ ट्रस्टी श्री प्रकाश पुंड, श्री चंद्रकांत गांगुडे, श्री विजय शेलार यांचे मार्गदर्शन लाभले.